आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दुष्काळात होरपळणाऱ्या मच्छीमार भोई समाजाची आर्थिक मदतीची गंगाखेड तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी. गंगाखेडमध्ये तहसीलदार यांना दिले निवेदन. गंगाखेड तालुक्यातील सर्व नद्या तलाव आटल्यामुळे मच्छी उत्पादन होत नाही. त्यामुळे या परिसरातील मच्छीमारीवर उदरनिर्वाह भागवणाऱ्या भोई समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. उपासमारीवर पर्याय काढण्यासाठी बँका कर्ज देत नाहीत. अनंत अडचणींमध्ये असलेल्या उपासमारीशिवाय कोणताही पर्याय नाही. अर्धा किलो माशांसाठी दिवसभर फिरूनही तलावात पाणी नसल्यामुळे मासा मिळत नाहीत. जीवनचक्राच्या अडीअडचणीत मुलाबाळांचे हाल होत आहेत. शिक्षणाचा अभाव, मच्छीमारी व्यवसाय करणारे अल्पसंख्याक असल्यामुळे विकासापासून कोसो दूर जात आहेत. या अल्पसंख्याक समाजाकडे कोणताही पुढारी नेता यांचं लक्ष नसल्यामुळे माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी विशेष बाब लक्षात घेऊन गंगाखेड तालुक्यातील मच्छीमार भोई समाज बांधवांच्या मागण्याला प्राधान्य देऊन उपासमारीचा प्रश्न मिटवावा असे ग्लोबल कहार समाज चॅरिटेबल ट्रस्ट निवेदनाद्वारे नऊ जून रोजी गंगाखेड तहसीलदार यांना मच्छीमार बांधवातील सोनाली कुलभैया, अनुसया कचरे, मुक्ताबाई भिजले, मंगल गहिरे, गिरजा कचरे, मुंजाजी परसे, कृष्णा परसे, अंकुश गहिरे, पिराजी मोरे, नवनाथ कचरे, महेश कचरे, हनुमान इंदुके, छगन परसे इत्यादींनी कळवले आहे. ग्लोबल कहार समाज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने निवेदनाद्वारे समाजाच्या मागण्यांमध्ये दुष्काळग्रस्त मच्छीमार भोई समाजाला पन्नास हजार रुपये आर्थिक अनुदान देण्यात यावे, मच्छीमार कुटुंबाला राष्ट्रीय क्रिकेट कार्ड देण्यात यावे, शासनाअंतर्गत राशन मोफत देण्यात यावे, गोदावरी नदीमध्ये मत्स्यबीज शासनाने मोफत सोडावे, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या मच्छीमार बांधवांना अनुदानाच्या योजना देण्यात याव्यात असंही निवेदनावर म्हटलंय. यावेळी महिलांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
गंगाखेड पालम पूर्णा. आज या ठिकाणी आम्ही पूर्ण गंगाखेड, पालम, पूर्णा, सोनपेठ, परभणी जिल्ह्यातील सर्व भोई समाज बांधव एकत्र जमलेलो आहोत आणि आम्ही या ठिकाणी समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्यामध्ये जे नदी तलाव, गोदावरी नदीमधलं पाणी आटल्यामुळं उपासमारीची वेळ आलेली आहे आणि आम्हाला आम्ही शासनाला अशी विनंती करतो की आमची जी मागणी आहे ती मागणी आमची मान्य करावी. त्यामध्ये आमच्या काही मागण्या आहेत, त्यापैकी पहिली मागणी जी आहे प्रत्येक कुटुंबाला भोई समाजाच्या पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात यावी. त्यानंतर दुसरी मागणी जी आहे ती आम्हाला राशन मोफत देण्यात यावे. त्याचबरोबर आमची जी मागणी आहे तर प्रत्येक कुटुंबाला आम्हाला किसान क्रेडिट कार्ड देण्यात यावे आणि त्यानंतर जे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान जे होत आहे ते नुकसान भरपाई.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.